गाणं येते ना तुला?
गणपतीचं नाही, जय श्रीराम येते.
मग कुठलं येते म्हणा.
जय श्रीराम. हो, तुम्ही म्हणा.
गणपती गणेशाला गणेश गजू नाव आहे, गजू मस्त माणूस आहे एकदम, चिंगूस आहे. असू दे. चार महिने झाले काम करतायत आणि चार महिन्यानंतर मस्तपैकी नातवांबरोबर आता बसलेलं आहे. तुझं नाव सांग.
स्वरूप नवनाथ कुंभार.
आहेत का गणपती? अरे वा वा वा, ह्यांच्याकडे शाडोबत्तीचे गणपती. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Dhananjay Mhamane आणि आज हा व्हिडिओ बनवायचा खास उद्देश म्हणजे मी आता कुंभार गल्लीमध्ये आलेलो आहे गणपती पाहण्यासाठी आणि माझ्यासोबत हा गणेश मित्र आहे. गणपतीला घेऊनच गणपती ठरवायला आलेलो आहे. तर आता आपण जाऊया आणि प्रत्येक दुकानामध्ये कसे गणपती आहेत, त्यांची रेंज काय आहे, सर्वच गोष्टी मी तुम्हाला दाखवतो. आणि हे स्थळ आहे पंढरपूर. चला तर मग माझ्यासोबत व्हिडिओला सुरुवात करूया. मी असं ठरवलं आहे की मला मातीची मूर्ती पाहिजे, म्हणून मी शाडू मातीची मूर्ती पाहत आहे. एक शाडू मातीच्या मूर्तीचा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तसेच अजून मूर्ती कुठं मिळतात का हे तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तर आता आपण प्रत्येक ठिकाणी बघूया की शाडू मातीचा गणपती कुठं आहे का आणि आपण बघूया. चला, शाडू मातीचे आहेत का?
शाडू माती सगळे पी ओ पी मध्येच आहेत ते.
तीनशे घ्या. लय कमी होते हो काका, लय. आम्ही काय ह्या वर्षी घेतो का तुम्ही ओळखत नाही.
मस्तपैकी गणपती सगळे सज्ज झालेले आहेत. पण एक गोष्ट म्हणजे इथं मातीचे गणपती नाही आहेत, शाडू मातीचे. आता जाऊया दुसऱ्या दुकानामध्ये. हे डेकोरेशनचं साहित्य आहे, वात वगैरे सगळं या इथं मिळतं. असं हे पंढरपुरात. उद्या जर तुम्ही मित्रांनो इथं आला तर प्रचंड गर्दी असते, आपल्याला पाय ठेवायला जागा नसतो, म्हणून आम्ही गणपती ठरवायला म्हणजे बघायला आलो आत्ता. आज मस्त लालबागचा राजा गणपती आहे, हे बघा, जबरदस्त गणपती आहेत. पंढरपूरमधलं हे कुंभार गल्लीतलं दृश्य आहे. त्या मावशींना विचार आहे, मातीचे गणपती आहेत का?
शाडू मातीचे आहेत तो गणपती.
शाडू मातीचे गणपती आहेत का?
एक आहे समोरचा तवा, ते वरचा लहान आहे ना तो एक आहे.
एकच आहे का साईज?
संपले त्यातले.
ती छोटा आहे तो का?
नाही, ते दिलेला आहे त्यांनी, म्हणलं होती की आता येतील की सकाळपर्यंत येतील.
कुठला शाडू मातीचा? ही का अलीकडचा?
समोरचा वरचा. हा हा, तो शाडू मातीचा आहे तो.
हा हा हा, इथे एक शाडू मातीचा गणपती आहे. कितीला दादा?
कुठले त्याचे का? चारशे.
हा,
चारशे.
हा, चारशे रुपये.
चारशे रुपये किंमत आहे शाडू मातीचा.
तो हाताने बनवला, दुसरं काय नाही.
हम्म.
हाताने बनवलेला आहे, खूप मेहनत ह्या गणपतीला घेतली आहे. आता एकच गणपती शिल्लक आहे इथं शाडू मातीचा. हे पीओपीचे.
मोठा पण.
वाटत बसू नको रे, बस किती बाहेर उभार की, एवढी जागा आहे की तिथं.
मस्तपैकी भस्म लावलेला गणपती आहे. दादांची तयारी सुरू आहे सजवायची. तुमचा आहे काय?
हा.
या दादांनी घेतलाय बघा गणपती, मस्त गणपती एकदम.
मस्त दिसतंय.
हे लावलेलं दिसलं.
आता मूर्तिकारांची अशी निवांत बसायचे दिवस आलेले आहेत. मूर्ती सगळ्या सुरू आहेत. काका नाव सांगा की तुमचं. तुमचीच आहे का ही? आता बघा, आता महिनाभर काम करून आता निवांत झालेत काका आपल्या. चार महिने झाले काम करतायत आणि चार महिन्यानंतर मस्तपैकी नातवांबरोबर आता बसलेलं आहे. तुझं नाव सांग,
स्वरूप नवनाथ कुंभार.
गाणं म्हणून दाखव एक. येते का तुला? येते का?
शाळेत आता कसं करणार?
मस्त खूप मेहनत घेतल्यानंतर जी हा विश्रांती पण आहे तो खूप मोठा असतो मित्रांनो. अशा पद्धतीने हे कुंभार गल्लीमध्ये आलेलो आहे आणि फार कष्टाचं आणि मेहनतीचं काम इथं चालतं.
मोठा गणपती
आता जाऊया आपण पुढच्या बाजूला. इथं पण शक्यतो मातीच्या मूर्ती नाही आहेत. इथे एक स्टॉल आहे, त्यांना विचारू मातीचा गणपती आहे का? शाडू मातीचा गणपती आहे का भैया? आतमध्ये का? हा डांबापासून आतमध्ये शाडू मातीचे गणपती आहेत. साधारण रेंज काय आहे गणपतीची तुमच्या? हा, शंभर रुपयापासून पुढे आहेत. शंभर रुपयापासून पुढे यांच्याकडे गणपती आहेत. चार महिन्यापासून यांचं काम चालू आहे, बरोबर ना? असे मस्तपैकी स्टॉल ह्या कुंभार गल्लीमध्ये लगभग सुरू आहे ती गणपती ठरवण्याची.
खांबापासून आतमध्ये काय
आता जाऊया पुढे, मातीचे गणपती, शाडू मातीचे गणपती आहेत का?
कुठून म्हणा आतमध्ये कुठं?
इथे एक स्टॉल आहे मित्रांनो. काका शाडू मातीचे गणपती आहेत का? यांच्याकडे पण शाडू मातीचे गणपती नाही आहेत. जर भक्तांचे पाठीमाग आहेत का? शाडू मातीच्या गणपतीची मागणी जर मित्रांनो वाढली ना तर हे गणपती करतील, पण आपण मागणीच करत नाही ना. नैसर्गिक गणपती करायला ह्यांना पण आवडते, पण आपण मागणीच करत नाही तर कसं हे तयार करणार? आजी शाडू मातीचे गणपती आहेत का? शाडू मातीचे गणपती आहेत का? शाडूचे गणपती आहेत का? मागा नाहीत, जाऊन आलो. बीज बैल जावं म्हणतात ती.
इकडे जावा, इकडे आहे.
नाही नाही.
असे हे कुंभार गल्लीतलं स्टॉल जे आहे हे सध्या माझं पूर्ण फिरून झालेलं आहे. फक्त आता एक स्टॉल राहिलेला आहे, तिथं आपण जाऊया. एक दोन स्टॉल आहेत, तिथे एक स्टॉल आहे. स्टॉल म्हणजे एक कारखाना आहे, तिथूनच सगळीकडे गणपती विक्रीसाठी जातात.
कुठे इथं? गिंबल किती आहे?
आता शाडूमातीचे आहेत का गणपती?
दुकानदार नाही.
अरे वा वा वा, ह्यांच्याकडे शाडूमातीचे गणपती आहेत.
लहान आहेत.
आपण आता कुठे आहेत? आता आहेत का शाडू मातीचे गणपती आहेत यांच्याकडे. आता आपण पाहूया शाडू मातीचे गणपती. गणपती बाप्पा मोरया, मस्त एकदम.
शाडू मातीचं कुठं माती आहे का बाई? हम्म? हेच आहेत काय छोट्यामधले एकदम?
बरेचसे गणपती बुक झालेले आहेत. पाठीमागं नावं लिहिलेली आहेत. हे बघा नावं लिहिलेत. आदमिले संकर्षण देशपांडे असं नाव लिहिलेलं आहे. असे गणपती ठरवलेले आहेत. मातीचे किती गणपती बनवले होते तुम्ही?
तरी शंभर दीडशे होते.
शंभर होते का? शंभर गणपती बनवलेले, फक्त आता त्यातले मोजतील, बोटावर मोजता येतील एवढे गणपती. सात गणपती फक्त शिल्लक राहिलेले त्यांच्याकडं.
श्रावण महिन्यापासून बुकिंग असते मातीचे.
होय ना, पहिल्यापासून बुकिंग असते. पण मागणी जर आपली जर मित्रांनो वाढली ना शाडूच्या मातीच्या गणपतीची, तर कलाकार लोक बनवतील आणि निसर्गासाठी सुद्धा चांगलं आहे. त्यामुळे आपण आता एक असा मानस ठेवूया की शाडू मातीचे गणपती आपण बसवायचे. सुंदररित्या सर्व गणपती मूर्ती बनवलेल्या आहेत. आता आता मस्तपैकी आता गणपती रंगवलेले आहेत आणि आता निवांत इकडे तिकडे चालू आहे तुझं. तुझं पण चालू आहे ना? काय गाणं बिणं येते का तुला?
नाही.
येते का रे गाणं? गाणं येते का म्हणाला?
हा.
पप्पानी गणपती आणला येत नाही का?
नाही.
काय लागा, कुठलं येते गाणं? शाळेतलं येते का?
नाही.
गणपतीचं गाणं येते ना तुला?
गणपती नाही, जय श्रीराम येते.
मग कुठलं येते म्हणा.
जय श्रीराम. हो, तुम्ही म्हणा.
आता काय मीच म्हणतो आता गाणे चला.
मी म्हणा फोटो.
बर बर म्हणतो हा बेटा, म्हणतो म्हणतो. कुंभार गल्लीमधले आमचे दोघांचे गणपती बघून झालेले आहेत. कुंभार गल्लीमध्ये जास्त काय गणपती नाही आहेत. आधीच यायला पाहिजे होतं म्हणजे गणपती मिळाला असता, परंतु आता शिल्लक नाही. एक जणांनी मला सांगितलं स्टेशन रोडमध्ये गणपती मिळतात शाडू मातीचे, तर आता आपण स्टेशन रोडला जाऊया आणि त्या तिथे गणपती आहेत का पाहूया. स्वतः गणपतीला घेऊन गणेशाला गणेश गजू नाव आहे, गजू मस्त माणूस आहे, एकदम चिंगूस आहे, असू द्या.
<laughs> बरोबर शॉर्ट
चेंगट असला तरी आता बघूया आता काय वेळ वेळ सांगतोय का.
खात नाही मग सगळं सांगायचं तयारी आहे. बाहेर एक दाणा खातोय का बघा आता त्याचा चिरमण्याचा एक दाणा खातोय का बघा.
सांगितलं का उपयोग जरा. चला तर मग मित्रांनो आपण जाऊया गजू सोबत गणपती पाहिल्यानंतर भेळ खायला.
हा हा बघू बघू.
ओला कंपनीची मस्तपैकी गाडी घेतली आणि फिरायसाठी, आणि काय नाही विशेष, चार्जिंग करायचं आणि फिरायचं नुसतं निवांत.
पासवर्ड दाखवू नको.
पासवर्ड बघितला असेल तर लाईक करा. केमिकल लाईन मधनं आता आम्ही हा सरगम चौक येथील रेल्वेचा बोगदा पार केलेला आहे.
जर काय बघितलं नाही बाबा इथलं.
मस्तपैकी वारकऱ्यांची स्टॅच्यू आहे तिथं लावलेले. इंदिरा गांधी चौक नाव आहे. वारीमध्ये केलेली जगमगाट अजूनही आहे आणि बऱ्याच ठिकाणी दुकानामध्ये अशा पद्धतीनं रोषणाई केलेली आहे. आणि पंढरपूरमधलं तुम्ही दृश्य पाहू शकता, वारीमध्ये केलेली रोषणाई अजूनही सुरू आहे. म्हणजे या माळा चायना नाही, हा भारतीय माळा आहेत. चायना माळा असत्या तर राहिल्या नसत्या. बऱ्याच दिवसानंतर हे बस स्टँड आहे, बस स्टँड. आता बस स्टँड मधून आम्ही जाणार सावरकरांच्या चौकामध्ये आणि त्यानंतर जाणार गोल्डन टी. गोल्डन टी उत्कृष्ट चहा मिळतो, त्या चहाच्या दुकानाच्या शेजारीच हे शाडूमातीचे गणपती मिळतात असा सुगावा मला लागलेला आहे. तर ते आता गणपती पाहायला चाललेलो आहे. चला माझ्यासोबत पटकन जाऊया आणि ठरवूया. आता या आजींकडे आलेलो आहे. गणपती घेताना गाठ पडले आमचे विकी दादा, हा त्यांचा चिरंजीव. तर यांनी शाडू मातीचे जे गणपती आहेत ते पाठीमागच्या बाजूला गणपती आहेत तिथं ठेवलेले आहेत. तर जाऊया चला गणपती बघायला. व्हिडिओ अपलोड केल्या केल्या या, कारण बऱ्याच ठिकाणी गणपती नाही आहेत शिल्लक. गणपती बाप्पा मोरया. मस्तपैकी गणपती खरेदी चालू आहे सर्वांची आणि शाडू मातीचे गणपती इथे आहेत. हे बघा इथे इकडे एवढे शिल्लक आहेत.
मातीचे आहेत ते.
हम्म ते सगळे माती.
माती.
एवढे शिक शिल्लक आहेत, तर पटकन व्हिडिओ बघितले बघितले या आणि गणपती बुक करून टाका. हे सगळे प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती आहेत, बघू शकता. पण आम्हाला घ्यायचं आहे, आमच्या गजूला जे घ्यायचं आहे ते गणपती शाडू मातीचाच घ्यायचा आहे. आता बघूया पसंत पडतोय का. त्याला पसंत पडून उपयोग नाही हो मित्रांनो, वहिनींना पसंत पडला पाहिजे. तो फोटो काढणार, वहिनींना पाठवणार, मग वहिनींना पसंत पडला तर ते ॲग्री करणार, असं हे गणित आहे. तर यूट्यूबचा असा परिणाम झाला आहे मला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात मी आलेलो आहे. तर आता आमचा डिसिजन असं झालेला आहे की असाच डिसिजन आम्ही घेतलेला आहे की सुरुवातीला जो गणपती बघितला होता आम्ही कुंभार यांच्याकडे टाकळी रोडला, तिथूनच आम्ही अंकुर गणपती जो मी व्हिडिओ बनवलेला होता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर त्यांच्याकडूनच आमचा गणपती घ्यायचा. आता मी आलेलो आहे गांधी रोडला आणि यूट्यूबचा असा परिणाम मला झालेला आहे व्हिडिओ बनवलेलाचा आहे की आमचा हा गजू नावाचा मित्र मला पावलेला आहे आणि तो आता भेळ सांगतो असं म्हणालेला आहे. तर आम्ही आम्ही खायला चाललोय अण्णाची भेळ, पंढरपूरमधील सुप्रसिद्ध आदमिले यांची, अण्णा आदमिले यांची भेळ खाण्यासाठी. भेळ सोबत अजून काय जर वाटलं तर बघूया, नाहीतर फक्त भेळ खाऊया. आहे मित्रांनो तांबडा मारुती चौक इथे. आता चेहरा तर माझा शूटिंगसाठी लायक नाही आहे, कारण फिरून फिरून खराब झालेला आहे.
हॅलो.
आदमिले यांची भेळ खाण्यासाठी आलेलो आहे. व्हिडिओचा असा मस्त परिणाम झाला आहे की मित्रांनी आता मस्तपैकी भेळ सांगितलेली आहे. <laughs> भेळ सोबत ही मस्तपैकी पापडी पापडी खाऊया आणि जाऊया तो गणपती घ्यायला. तर मित्रांनो आम्ही अखेर गणपती घेतलेला आहे आणि तो पहिल्यांदा बघितलेलाच गणपती आम्ही घेतलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हरी.